नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरितानी खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितावरती. रिसेंटली एक डेली व्हिडिओ अपलोड केला होता डेली रुटीनचा शॉपमधला, त्याच्यामध्ये मी काही ब्लाउज शिवले होते, त्याचं शोल्डर तयार दीड इंच होतं. तर त्याच्याच कमेंट सेक्शनला खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या होत्या की डीप नेक असताना आणि दीड इंच शोल्डर असताना सुद्धा शोल्डर उतरणार नाही असं कटिंग तुम्ही केलेलं आहे, ब्लाऊज खूप सुंदर झालेले आहेत, कारण त्याच्या तयार ब्लाऊज मी दाखवली होती. सो हे कटिंग आम्हाला सुद्धा शेअर करा म्हणून त्या सगळ्या ताईंसाठी हा व्हिडिओ शेअर करत आहे. कारण तुम्हाला जर असं कोणतं क्लायंट आलं की अगदीच फॅन्सी ब्लाऊज लागतात, शोल्डर अगदीच कमी लागते, सो शोल्डरलेस ब्लाऊज असेल, डीप नेक असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ नये त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या खूपच उपयोगाचा होणार आहे. सो अशाच व्हिडिओ छान छान पाहण्यासाठी सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आहे ते ऑलवरती सेट करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ अपलोड झाले की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येत जाईल, तुमच्या वेळेनुसार ते पाहत जाल. चला तर मग आता ब्लाऊजला कटिंग करूया. इथे एक मीटर कपडा घेतलेला आहे, छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण स्लीव्ज कटिंग करणार आहोत. स्लीव्जची उंची जी आहे ती कटिंग करायच्या अगोदर चार फोल्ड घातलेले आहेत आणि पॅकचा भाग आहे, बंद भाग कपड्याचा तो आपल्याकडे ठेवायचा आहे. सहा इंच बाहीची उंची आहे आणि दंडघेर जो आहे तो सव्वा पाच इंच आहे. सो सहा इंचामध्ये एक इंच मार्जिन वाढवायचा आहे, सात इंच लांबी आणि दीड इंच बॉटमची रुंदी वाढवायची आहे मार्जिनसाठी. आणि या पद्धतीने साडेतीन इंचावरती डाऊन करत आपल्याला हा आर्म होलचा शेप द्यायचा आहे बाही कटिंग करताना. आता छत्तीस साईजचं माप आहे आणि बाहीला या जॉईंट येणार नाही, कारण बाही जी आहे आपली ती रुंदीला बसणार आहे, त्यामुळे ते बाहीला जॉईंट द्यायची गरज लागणार नाही. आता हा जो कपडा आहे राहिलेला त्याच्यामधूनच लागलीच मी एक पट्टी कट करून घेते, कारण छोटी स्लीव्ह असल्यामुळे एक मीटर कपडा लागणार नाही, पण मी शक्यतो कटिंगला एक एक मीटरच कपडे घेते अस्तरचे, म्हणजे कटिंग सविस्तर आणि सोपं होतं, आपल्याला ऍडजस्ट करत बसायला लागत नाही, कामं पटापटा पुढे सरकतात. आता तुम्ही कटिंग करताना या कपड्यावरती निम्म्या घडीवरती सुद्धा कटिंग करू शकता, वेगवेगळा पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग, किंवा जसं आपलं रेग्युलरचं कटिंग मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने सुद्धा कटिंग करू शकता. म्हणजे तुम्हाला सिंगल कटिंग करायचं असेल तर या पद्धतीने आपल्याला बॅक पार्ट इथे तयार करायचा आहे आणि त्यानंतर फ्रंट साइड आहे तो इथे तयार करायचा आहे. दोन पार्ट इथे तुम्हाला वेगवेगळे कटिंग करायला लागतील, पण इतकी झंझट करत बसण्यापेक्षा मी तुम्हाला इझी कटिंग दाखवत असते नेहमी, कारण बिगनर जर हा ब्लाऊज शिवत असेल तरी सुद्धा तिला बरोबर हा कटिंग आणि ब्लाऊज जमावा, त्यासाठी ही आपली रेग्युलरची घडी घालून घेतलेली आहे. आता घडी घातल्यानंतर आपल्याला मार्जिन किती घ्यायचं आहे एक्स्ट्राचं ते सांगते. अठरा इंचाची छाती आहे, त्याचा चौथा भाग आपल्याला नऊ इंच घ्यायचा आहे, दोन इंच मार्जिन आणि एक ते सव्वा इंच एक्स्ट्राचं मार्जिन घ्यायचं आहे. ते काय घ्यायचं आहे पुढे जाऊन तुम्हाला सांगणार आहे. आता हे आपलं टोटल बारा इंच ते साडेबारा इंचाची घडी झालेली आहे, कारण नऊ प्लस दोन अकरा इंच होतात आणि पुन्हा दीड इंच सव्वा इंच घेतलं तर ते सव्वा बारा साडेबारा होतं.
सो साडेबारा इंचाची घडी घातलेली आहे. ब्लाऊजची उंची जी आहे ती साडेतेरा इंच आहे, तर इथे एक इंच शिलाई मार्जिन घेऊन साडे चौदा इंचावरती मार्किंग करतीये. साडे चौदा इंचावरती पूर्ण मार्किंग करत आहे, म्हणजे कुठेच आपल्याला कपडा क्रॉस जाण्याचा किंवा तिरकस कटिंग होण्याचा डाऊट राहत नाही. आता इथे आपण पट्टीने रेष ओढून घेऊया. ही साडे चौदा इंचावरती रेष ओढून आपण घेतलेली आहे उंची जी आहे ती. आता आपण पाठीमागचा भाग आहे तो कटिंग करण्यासाठी ड्राफ्टिंग करणार आहोत. आता दीड इंच शोल्डर आपल्याला ठेवायचे आहे, फक्त दीड इंचच, म्हणजे दीड इंचापेक्षा एक सूत सुद्धा जास्त नको असं क्लायंटनी सांगितलं होतं. तर दीड इंच शोल्डरसाठी आपल्याला गळा सुद्धा डीप आहे. तर आता तुम्हाला कॅल्क्युलेशन कसं करायचं ते सांगते. अठरा इंच छाती असेल, सॉरी छत्तीस इंच छाती असेल तर आपण नॉर्मली साडेपाच इंच शोल्डर घेतो निम्मी, म्हणजे अकरा इंच शोल्डर आपण घेतो. आता इथे गळा सुद्धा साडेनऊ इंचाचा आहे, तर इथे दहा इंचावरती मार्किंग करते. तर शोल्डर किती घ्यायची ते सांगते. नॉर्मली आपण साडेनऊ इंच गळा असेल तर साडेपाच इंच किंवा तुम्ही जर पावणे सहा इंच मार्किंग करत असाल शोल्डरसाठी, शोल्डरचा निम्मा भाग सांगते मी इथे. तर समजा इथे मी पावणे सहा इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि दीड इंच जर शोल्डर मला हवे असेल तर इथे सव्वा दोन इंच मला मार्किंग ठेवावं लागेल आणि बाकी सगळा आपला गळ्याचा डीपपणा आहे किंवा गळ्याची रुंदी आहे ती कट होईल. तर त्यासाठी मी बघा सगळ्यात अगोदर शोल्डर कमी करून सव्वा पाच इंच शोल्डर घेतलेला आहे, साडेपाच नाही किंवा पावणे सहा नाही. तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे पावणे सहा इंचावरती मार्किंग केलं होतं. सो सव्वा पाच इंच शोल्डर आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे साडे दहा इंच शोल्डर टोटल फुल शोल्डर जे आहे ते साडे दहा इंचावरती घ्यायचे आहे. सव्वा पाच शोल्डर घेतल्यानंतर सव्वा दोन इंच आपल्याला ते ठेवायचं आहे, म्हणजे दीड इंच शोल्डर, अर्धा इंच बाहीच्या इंच शिलाईचं मार्जिन, पाव इंच गळा शिलाईचं मार्जिन आणि गळ्याची रुंदी जी आहे ते आपल्याला ते तीन इंच ठेवावी लागणार आहे. म्हणजे गळा आपण मायनस कटिंग जे करतो तीन इंचाचा ठेवायचा आहे. हे झालं तुमचं शोल्डरचं मेजरमेंट. त्यानंतर तुम्हाला मुंडा किती घ्यायचा आहे ते सांगते. मुंडा सुद्धा इथे मी साडेपाच इंच घेतलेला आहे. साडेपाच इंच मुंडा घेतल्यानंतर पुन्हा आपली ही छातीच्या मार्किंगची रेष आहे ती ओढून घेतीये. आता शोल्डर किती घेतली, सव्वा पाच इंच, हे तुम्हाला लक्षात आलं. सव्वा पाच मधून आपल्याला तीन इंच गळ्यासाठी जी कटिंग शोल्डर असते ती घ्यायची आहे आणि सव्वा दोन इंच आपल्याला मार्जिन ठेवायचं आहे, म्हणजे अर्धा इंच बाही शिलाई आणि पाव इंच गळा शिलाई. पाऊण इंच आपला यातलं सव्वा दोन मधनं मायनस झालं की एक्झॅक्टली दीड इंच आपल्याला शोल्डर तयार मिळणार आहे. इथपर्यंत क्लिअर झालं. त्यानंतर आपला गळा जो मार्किंग केलेला आहे तो दहा इंच मार्किंग आणि तीन इंच रुंदी, म्हणजे दहा इंच लांबी तीन इंच रुंदी करून असा हा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. ॲक्च्युली हा चौकोन न होता आयताकार तयार होतो, कारण गळा सुद्धा इथे आपण रुंद घेतलेला आहे. तुम्हाला इथे गोल गळा करायचा असेल तर या पद्धतीने गोल गळा करू शकता पसरटमध्ये, पानगळा करायचा असेल तर या पद्धतीने पानगळा करू शकता.
थोडासा बाहेरून अजून शेप तुम्हाला हवा असेल तर पाव इंच तुम्ही फ्री हँडनी मार्किंग करू शकता या पद्धतीने, जसं मी व्हिडिओ दाखवत आहे. खूप सोपा आहे, फक्त मेजरमेंटचा खेळ आहे. तो जर तुमच्या लक्षात आला तर तुम्हाला कटिंग खूप इझी जाईल आणि स्टिचिंग त्याहून सुद्धा इझी जाईल आणि अजिबात ब्लाऊज शिवल्यानंतर प्रॉब्लेम सुद्धा होणार नाही. सो पाव इंच पान गळ्याला मी बाहेरून आउटर साईडनी रुंद घेतलेला आहे, ज्यामुळे ह्याचा गळा सुद्धा छान रेखीव आणि सुंदर दिसणार आहे. आता गळ्याचं माप झाल्यानंतर, मार्किंग करून झाल्यानंतर इथे पाच इंचावरती मी पाच इंच रुंदीवरती टक्स मार्किंग केलेले आहे आणि साडेचार इंचावरती मी टक्सची लांबी मार्किंग केलेली आहे. आता मुंडा जो आहे तिथे आपण मार्किंग करून घेऊया. छाती अठराच्या निम्म नऊ इंच म्हणजे छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच घ्यायचा आहे, पुढे दोन इंच मार्जिन घ्यायचं आहे. आणि आता आर्महोलची गोलाई देताना आपल्याला सव्वा इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि त्याच्यावरून हा गोलाकार शेप काढून घ्यायचा आहे. म्हणजे आर्म होल जो आपला आहे तो सव्वा इंचाच्या रुंदीवरती येणार आहे. हे लक्षात आलं तुमच्या? तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आपण दीड इंच घेतल्यानंतर जास्त चून येत असेल तर पाव इंच कमी करून घ्या, सव्वा इंचावरती आर्म होलचं मार्किंग होतं. तर दोन इंच आपल्याला मार्जिन हवा आहे आणि पुढचा जो दीड इंच मार्जिन घेतलेला आहे तो बॅक पार्टमध्ये काही कामाचा नाही, तो आपल्याला फ्रंट पार्टमध्ये यूज करायचा आहे. तो कसा यूज करायचा पुढे जाऊन आपण पाहणारच आहोत. तर इथे मी साडे चौदा इंचावरती जी घडी घातली होती तिथे बरोबर फोल्ड मारून घेतलेला आहे आणि पुन्हा इथे एक इंचावरती किंवा पाऊण इंचावरती पुन्हा एक रेष ओढून घेतलेली आहे, म्हणजे साडे चौदा आणि हे झालेलं आहे इथे सव्वा पंधरा, म्हणजे पाऊण इंच पुढच्या भागाला अजून एक्स्ट्राचं मार्जिन देत इथे रेष ओढून घेतलेले आहे आणि या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. आता कटिंग केल्यानंतर साईडचा राहिलेला खालचा भाग आहे पट्टीचा तो मी कट करून घेतलेला आहे आणि जो मी पाठीमागच्या भागाला मार्किंग दिलेला आहे तो सुद्धा कटिंग करतीये. कटिंग करता करता आपण आर्म होलचं इथे कटिंग करायचं आहे, शोल्डरच्या इथे सेंटरला नॉच द्यायचा आहे आणि साईडला जी ही पाठीमागच्या भागाला दीड इंचाची एक्स्ट्राची मार्जिन पट्टी होती ती सुद्धा मी कट करून घेतलेली आहे फक्त पाठीमागच्या भागाला. इथे नॉचेस दिलेले आहेत, शोल्डरचा सेंटर, गळ्याचा मार्किंगचा सेंटर आणि टक्स पॉइंटचा सेंटर कमरेचा. इथे नॉचेस दिल्यानंतर पाठीमागचा भाग जो आहे तो आपला इथे क्लिअर झालेला आहे, तो बाजूला ठेवलेला आहे. आता पुढच्या भागावरती आपल्याला काम करायचं आहे. नऊ इंचावरती एक मार्किंग केलं, अकरा इंचावरती एक मार्किंग केलं आणि पुढचा जो दीड इंच पार्ट राहिलेला आहे त्याच्यावरती रेष ओढून घ्यायची आहे. त्याचा यूज कसा करायचा आहे ते पाहूया. तर आपण आता आर्महोलच्या इथे अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि कमरेकडच्या बाजूला दीड इंच जो पार्ट घेतलेला आहे तो ॲज it is घेऊन इथे तिरकस रेष ओढून घ्यायची आहे या पद्धतीने. आता आपल्याला गळ्याचं ह्याचं जे उंची आणि रुंदी आहे ते पाहूया. रुंदी तर आपल्याला ऑलरेडी मिळालेली आहे तीन इंचावरती, ह्याचा गळा सात इंचावरती आहे. सो सात इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तुम्ही म्हणाल की शिलाई अर्धा इंच असं साडेसात होईल, तर मार्जिन आपण नंतर सुद्धा ॲड करू शकतो.
जेव्हा आपण पट्टी वगैरे लावून घेतो गळ्याची त्यावेळेला गळा मोजून लागल्यास थोडंसं कटिंग करू शकतो. त्यासाठी मी नेहमी जेवढा गळा आहे तितकाच कटिंग करते, तुम्ही ते साडेसातसुद्धा कटिंग करू शकता. तर या पद्धतीने फ्रेंच कर्वचा यूज करून गळ्याचा शेप प्रॉपर काढून घ्यायचा आहे, कारण गळा रुंद आहे, इकडे तिकडे व्हायला नको. त्यामुळे वेळोवेळी ज्या ज्या गोष्टीची ज्या ज्या आपल्याला क्रॉप्स आहे त्याची यूज होऊ शकतो, करू शकतो, तिथे आपल्याला ती गोष्ट यूज करायची आहे. आता गळा मार्किंग केल्यानंतर आर्महोलचा अर्धा इंच आहे तो सुद्धा मार्किंग केलेला आहे. त्यानंतर गळ्यापासून खाली हुकच्या बाजूला सेंटर जितका राहतोय त्याचा सेंटर काढून एक इथे टक्स टाकायचे आहे. आता हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टक्स टाकायचे असेल टाकू शकता, स्किप करू शकता. तर माझी सवय आहे त्यामुळे मी ते टाकतीये. आता आपल्याला प्रिन्सेस कटचा सेंटरचा टक्स पॉईंट काढायचा आहे. सो पावणे चार इंचावरती मी सेंटरपासून मार्किंग केलेलं आहे आणि वरून जे आहे ते साडे दहा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता या पद्धतीने आपल्याला प्रिन्सेस कटचा कर्व काढून घ्यायचा आहे आणि हा जो आपला पाऊण इंच एक्स्ट्राचा भाग आहे तिथे सुद्धा मी ते रेष ओढून घेते. म्हणजे जो मार्जिन वाढवलेला आहे तो का वाढवला आहे हे तुमच्या लक्षात येईल. आता या इथपर्यंत तुम्हाला लक्षात आला असेल. त्यानंतर प्रिन्सेस कटचा डॉट पॉईंट जो घ्यायचा आहे, डाटचा पॉईंट, तो तुम्हाला सांगते. इथे दीड इंच किंवा दोन इंच मार्जिन टाकू शकता. मी दोन इंच टाकलेला आहे. दोन इंचानंतर आपल्याला पुढे दोन इंच ते अडीच इंच सरळ रेष ओढून घ्यायचे आहे. आणि जो आपण सेंटरचा डार्ट पॉईंट काढला होता त्या डार्ट पॉईंटच्या इथे या पद्धतीने आपल्याला कर्व काढायचा आहे. फ्रेंच कर्वनी काढा आणि फ्रेंच कर्वनी काढल्यानंतर हलकासा तुम्ही हाताने शेप देऊ शकता. इकडे तिकडे एखादी पाव इंच रेष हलू शकते, सो इथे हललेली आहे बघा. म्हणजे आपल्याला जोपर्यंत कन्फर्म होत नाही की हा कर्व व्यवस्थित आलेला आहे तोपर्यंत तुम्ही इथे मार्किंग करू शकता. त्यानंतर आपण पाऊण इंच जो भाग एक्स्ट्राचा खाली लांबीला काढला होता ब्लाऊजच्या तो बघा मी इथे तिरकस आपल्याला टक्सच्या इथेच फक्त घ्यायचा आहे, वाढीव जास्त भाग आहे तो, बाकीचा क्रॉसमध्ये करून तो मार्किंग करून कटिंग टाकायचा आहे. आता हे झालं तुमचं एक्स्ट्राचं मार्जिन डाट पॉईंटसाठी आणि हे झालं तुमचं ब्लाऊजचं नॉर्मली मार्जिन जे आपण रेग्युलर ठेवतो. आता हे मार्जिन तुमच्या लक्षात आलं असेल कसं कसं मी मॅनेज केलेलं आहे. त्यानंतर हा खालचा जो क्रॉस भाग घेतला होता जास्तीचा पाऊण इंच तो सुद्धा इथे कट करून टाकलेला आहे. आणि काहीसा या पद्धतीने आपण छत्तीस साईजचं अगदी शोल्डरलेस ब्लाऊज जे आहे ते मार्किंग केलेलं आहे. जसं हे मार्किंग केलेलं आहे आपण ड्राफ्टिंग ब्लाऊज पिसावरती अस्तरवरती, ते तुम्हाला ॲज it is cutting करायचं आहे आणि मेन फॅब्रिकवरती जास्तीचं मार्जिन देऊन कटिंग करायचं आहे. ह्याचं तुम्हाला आर्महोलचा अर्धा इंच कटिंग करायचं आहे, गळा व्यवस्थित आहे मार्किंगचा तो कटिंग करायचा आहे आणि हा जो फ्रेंच कर्वने आपण प्रिन्सेस कटला शेप दिलेला आहे तो सुद्धा कटिंग करून घ्यायचा आहे. हीच पद्धत आहे. तुम्हाला जर प्रिन्सेस कट मोठ्या शोल्डरचा जरी कापायचा असेल त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. खूप सारे आपले व्हिडिओ आहेत प्रिन्सेस कट कटिंगचे, ते तुम्ही पाहू शकता. छत्तीस साईज, अडतीस साईज, चाळीस साईज सुद्धा princess cut with belt without belt me cutting टाकलेले आहे. सो इथपर्यंत तुम्हाला हा कटिंगचा व्हिडिओ आवडला असेल किंवा समजला असेल तर तशी कमेंट सेक्शनला कमेंट करा. याच्या पुढे तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ सुद्धा प्रॉपर येणार आहे, त्याच्यामध्ये याच मापाचं ब्लाऊज तुम्हाला शिवून दाखवणार आहे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बाकीच्या ताईंना याचा फायदा होईल. आणि आपल्या चॅनलला म्हणजे स्टिच विथ सरिताला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपला व्हिडिओ जर पहिल्यांदाच तुमच्या समोर आला असेल, पहिल्यांदाच पाहत असाल तर. सो पुन्हा भेटू अशा छानशा कंटेंटसोबत नवीन एका व्हिडिओसोबत. याचा स्टिचिंगचा कंटिन्यू व्हिडिओ घेऊन येणार आहे. Stay tune.